nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी बस कर्मचाऱ्यांनी शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी खामगाव आगारासमोर आंदोलन करण्यात आले. एसटी कामगारांना सेवा ज्येष्ठतेनुसार मूळ वेतनात वाढ करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत रक्कम देणे, सातवा वेतन आयोग लागू करणे अशा विविध मागण्यांसाठी आज आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात महाराष्ट्र एसटी कामगार संघटना, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, महाराष्ट्र एसटी वर्कर्स इंटक, महाराष्ट्र एसटी नवनिर्माण कामगार सेना, खामगाव आगार संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य सहभागी झाले आहेत. तर मुख्यमंत्री यांच्याकडे परिवहन खाते आणि एसटी महामंडळाचे अध्यक्षपद असल्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली त्वरित बैठकीचे आयोजन करून प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यात यावी, अन्यथा 9 ऑगस्टपासून संपूर्ण राज्यभर बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
पाचपोर, विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, बुलढाणा विभाग. मी या आपणाद्वारे एक या राज्य सरकारला नम्र विनंती कळू इच्छितो की आमच्या एसटी कर्मचाऱ्याच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ आपण मार्गी लावाव्या. कारण आज आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघत आहात, TV चॅनलच्या माध्यमातून बघत आहात, आपले जे सन्मान्य मुख्यमंत्री आहेत ते नेहमी सांगत असतात की हे सरकार सामान्य जनतेचं सरकार आहे. एसटीमध्ये राहणारा हा कर्मचारी हा प्रत्येक सामान्य कुटुंबातला आहे, त्याचं वेतन हे वेळेवर मिळणं हे तेवढं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे हे राज्य सरकारने तात्काळ मार्गी लागाव्या आणि भविष्यात आम्हाला जे संयुक्त कृती समितीच्या वतीने 9 तारखेला 9 ऑगस्ट रोजी जे धरणे आंदोलन महाराष्ट्र लेवलला होणार आहे हे या गोष्टीची पुढे गरज न पडू देता तात्काळ या गोष्टी मार्गी लावून आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढच्या ज्या गोष्टी आहेत, आमच्या आर्थिक प्रलंबित मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्या, ही आमची एक शासनाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.